हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात सर्वजण? आशा करते की सर्वजण ठीक असतील. आज ड्युटी आहे माझी, गणपती विसर्जन चालली आहे मी रेती बंदरला. इथे बघा, डाव्या साईडला गेल्याच्या नंतर शिवाजी महाराजांचा किल्ला आहे. खूप छान आहे ह्या साईडला पाहण्यासाठी.
वाव, मंदिर खूप छान आहे असं.
आता मी पोचलच, दोन सेकंदामध्ये जवळ आलेली आहे. व्हिडिओ बघा कसा आहे, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
खूप दिवस झाला आलेली आनंदी एक वर्षाची होती ना त्या टायमिंग आलेली.
हे बघा, पाणी दिसत आहे. आलेली आहे आता मी जवळ. ह्या साईडला रेती काढतात समुद्रा, म्हणून ह्याला रेती बंदर बोलतात. फायनली बघा, मी आता पोहोचलेली आहे.
लहरत आहे एकदम.
स्टेज बनवला आहे ह्या साईडला. बघा, समुद्र दिसत आहे. कॅमेऱ्यामध्ये छोटं वाटतंय, पण समक्षा पाहिला जर गेलं तर खूप मोठं
बोट पण आहे.
तू रे फोन आत.
आहे. हे बघा, इथं चालू आहे, मोठी गणपती येणार आहेत तर बनवत आहेत. आम्ही बसलो होतो इथं स्टेजवरती. गणपतीची आरती चालू आहे.
लगन काढतोस.
अरे बोट आहे म्हणून.
ह्या वर्षी छोटे गणपती टाकण्यास अलाउड नाहीये समुद्रामध्ये, म्हणून छोटे गणपती टाकण्यासाठी तलावासारखं बनवलं आहे आणि ह्याच्यामध्ये गणपती विसर्जन करत आहेत. काय माहिती काय चाललं आहे यावेळेस, ते काही कळत नाहीये. मोठे गणपती येणार आहे, त्याच्यामुळे इकडे बनवत आहेत हे सगळं. छोटे गणपती जमतात, मोठे गणपती जमणार नाहीयेत ना त्याच्यामध्ये टाकायला,
अजून गणपती नाही बसला का काढायलास रे व्हिडिओ? ट्राय करायला बघ जात का नाही.
त्याच्यामुळे चालू आहे त्यांचं काम. समुद्र कसा वाटत आहे संध्याकाळच्या टायमिंगला नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर आम्ही निघालेलो घरी. ताई येथेच राहतात, माझ्यासोबत असतात कामाला त्या. त्यांना इथे सोडलं. नंतर आम्ही रिक्षाची वाट पाहत होतो. रिक्षा पण मिळत नव्हता पटकन, लेट झालेला त्याच्यामुळे. पण फायनली नंतर आम्हाला रिक्षा भेटला. ताईंचं घर जवळच आहे, त्याच्यामुळे पहिलं ताईंना सोडलं. जे सी बी वगैरे आणून ठेवलं आहे इथे टाकण्यासाठी. बघा कसं बनवत आहेत गणपती पाण्यात सोडण्यासाठी.
पाणी बघा कसं वाटत आहे. संध्याकाळ झाली आहे ना, त्याच्यामुळे कॅमेऱ्यामध्ये तसं वाटतं, पण समक्ष बघायला गेलो तर खूप मोठं आहे हे. खोल पण खूप मोठं आहे. कोणी जर ह्याच्यामध्ये पडलं तर भेटणार पण नाही.
बरं का इथं तालुका.
ह्या साईडला ह्याला रेती बंदर बोलतात, कारण की रेती काढतात ना ह्याच्यातनं, म्हणून रेती बंदर बोलतात. नंतर निघालेलो आम्ही घरी. येथे बघा शिवसेनाचं ऑफिस पण आहे. ताई इथेच राहतात, मग थोडं चालत गेलो. रिक्षा पण भेटत नव्हता, बोललं चालत जाऊया. ताई पण इथेच राहतात, मग त्यांना सोडलं. आम्ही रिक्षाची वाट पाहत होतो, रिक्षा पण मिळत नव्हता, कारण की आउट साईड आहे. ह्या साईडला पटकन रिक्षे वगैरे बस नसतात, समोरच्या साईडला काही असतात ना, मिळतात बस वगैरे, पण टाईमानुसार असते म्हणजे सर्व. आम्हाला रिक्षा भेटतो, मग आम्ही रिक्षामध्ये बसतो. हे बघा संध्याकाळच्या टायमिंगला किती सुंदर दिसत आहे. या साईडला सर्व गाड्याच उभा असतात, पार्किंग आहे या साईडला, थोडी आउट साईड पडते. हे बघा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. आम्ही राहतो तिथे जवळच. खूप छान वाटत आहे. आता नवीन बनवला आहे शिवाजी महाराजांचा पुतळा. ट्रॉफिक नव्हती नशीब, नाही तर खूप लेट झाला असता घरी जायला पण. हे बघा इथे आहे वेस्टर्न हॉटेल, खूप छान आहे हे हॉटेल पण. इथे आम्ही राहतो तिथेच. चला तर मग बाय बाय फ्रेंड. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.